अवधूत चिंतन shri gurudev datta. Shripad Shrivallabh Swami Maharaj की जय. श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 51वा. श्री गणेशाय नमः. नामधार्मिक विनवी सिद्धयासे, मागे कथा सांगितली आम्हासे. मंछल राजा श्री गुरुपाशी नेले होते नगरासे. तेथून आले गाणगा भुवना, पुढील कथा निरूपणा. करुणावचनामृत घणा, श्री गुरुचरित्र अद्यवंत. सिद्ध मने ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा. ऐकता जाते सकल दोषा, चिंतले काम्य पाविजे. राजाची भेटी घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीती आपले मनी, गोप्य राहावे म्हणून या. भक्तजन बोळवावीत, चिंता करता ती बहुत. श्री गुरु त्यासी संभोकित, राहावीत अतिप्रते. दुःख करती सकल जन, लागता ती श्री गुरुचरणा. स्वामी आमुते सोडून केवे जाता यतिराया. ऐसे नाना परी विनविती, हसते झाले श्री गुरुमूर्ती. संभोगती अतिप्रती, न करावे चिंता म्हणून. आम्ही असतो याची ग्रामी, नित्यस्नान अमरजा संगमी. वसो मठी सदा प्रेमी, गोप्यरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्याशी प्रत्यक्ष दिसू आम्ही. लौकिक मते अविद्याधर्मी, जातो श्रीशैल्य यात्रेशे. प्रातस्नान कृष्णा तीरे, पंचनदी संगम औदुंबरे. अनुष्ठाना बिंदू क्षेत्रे, माध्यान्ही येतो भीमातटे. संगमी स्नान करुनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी. चिंता न करावे अंतःकरणी, म्हणून सांगते प्रतिकरे. जे जन भक्ती करते, त्यावरी गुरु आमुची अतिप्रीती. मनकामना पाव त्वरिते, ध्रुव वाक्यासे आमुचे. कल्पवृक्षाते पूजन, मग यावे येथस्थान. पादुका ठेवतो निर्गुण, पूजा करावी मनोभावे. संतोष आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छते, त्वरित पावे पर्येसा. असे सांगुनी तयांसे, निघाले स्वामी श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासे, आले चिंतत मनात. चिंतता ते निघवे मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विकस्मित, म्हणते वस्तू त्रिमूर्ती. दृष्टांत दाखवणे भक्तासी, पातले आपण श्री पर्वतासी. पाताल गंगा तीरासी, राहिले स्वामी परियसा. शिष्या ते निरूपती अवधारा, पुष्पाचे आसन त्वरित करा. जानो असे पैल धीरा, ऐक्य व्हावे मल्लिकार्जुनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पवित्र. श्री गुरु शिष्याशी सांगत, जावे तुम्ही ग्रामासे. लोकैकमते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजनाच्या घरी वसतो, निर्धार धरा मानसे. ऐसे भक्ता संभोकुनी, उठले श्री गुरु तेथुनी. पुष्पासने बैसुनी, निरूप देती भक्तांसे. कन्यांगत बृहस्पतीशी, बहुधान्य नाम संवत्सरेशी. सूर्य चाले उत्तर दिगंतेसे, संक्रांती कुंभ पर्येसा. शशुऋती माघमासी, असित पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्य दिवशी, श्री गुरु बसले निजानंदी. श्री गुरु म्हणते शिष्याशी, जातो आम्ही निज मठासी. पावता खूण खूण तुम्हासी, प्रसाद पुष्पे पाठवू. येतील पुष्पे शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावे अखंडते, लक्ष्मी वसो तुमचे घरे. अनेक सांगेन एक खुन, गायनी करावे माझे स्मरण. त्याचे घरी मी असे जाण, गायनी प्रीती बहुमज, नित्य जे गायन करती त्यावरी माझी अति प्रीती, त्याच्या घरी अखंडिते आपण असे अवधारा. व्याधी नसती त्याचे घरी, दारिद्र्य जाय त्वरित दुरी, पुत्रपौत्रादी श्रेय करे शतायुषी अवधारा. ऐकते चरित्र माझे जरी अथवा वाचते जननिरंतरी, लक्ष्मी राहे त्याचे घरी संदेह न धरावा मानसे. ऐसी सांगुनी शिष्याश्री श्री गुरु झाले अदृश्येशी, चिंता करते बहुवसे अवलोकिका ती गंगेत. ऐसी चिंता करिता थोर तटाकी आले नागवेकर, तेही सांगती विचार श्री गुरु आम्ही देखिले म्हणून. शिष्यवर्गाचे मनोहर व्यवस्था सांगती नावेकर, हाती होतो आम्ही पैलतीर तेथे देखले मुनीश्वर. संन्याशी वेशदंड हाती नाम नृसिंह सरस्वती, निरुपदे झाला आम्हा प्रते तुम्हा सांगिजे म्हणून. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांता, जात होतो श्री गुरुनाथा सुवर्ण पादुका त्यांच्या चरणी. निरूप सांगितला तुम्हासी जावे आपल्या स्थानासी, सुखी असावे वंशोवंशी माझी भक्ती करोणी. प्रसाद पुष्पे आलिया शिष्य घ्यावी काढूनिया, ऐसे आम्हा सांगुनिया श्री गुरु गेले अवधारा. इतकिया अवसरी प्रसाद पुष्पे आली चारी, मुख्य शिष्य प्रतिकरे काढून घेती अवधारी. शिष्य म्हणे नामधारका शिष्य बहु गुरुनायका, गाणगापुरी असती ऐका शिष्य गेले आश्रमाशी. कृष्ण बाळ सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाठविते झाले अतिप्रती, आपण राहिलो समागमे. गृहस्थ धर्म शिष्य बहुत समस्त आपले ना घरी नांदत, त्रिवर्गाले श्री पर्वता आपण येथो चवथा. साखरे नाम सायंदेव कवीश्वर युग्म पूर्व, नंदी नामा नरहरिदेव पुष्पे घेतले चतुर्वर्गी. श्री गुरुप्रसाद घेऊनी आले शिष्य चौघे जणी, तेचे पुष्प माझे पूजनी म्हणून पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होती प्रत्यक्ष, महानंद उभय पक्ष पुत्र पौत्रादी नांदते. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले, सकलाभीष्ट लाभिजे तत्कालिक अवधारा. श्री गुरुचरित्र ऐकता लाभती सकलभीष्टता, या कारणे ऐका समस्ता श्री गुरुचरित्र कामधेनू. पुत्र पौत्रादी ज्यासी चाड त्यासी ही कथा असे गोड, लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या घरी. चतुर्विध पुरुषार्थ लाभती श्रवणे परमार्थ, श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रोक्षु आम्हा वंशवंशी. म्हणून या सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार, कथा ऐका मनोहर सकलाभीष्ट लाभे तुम्हा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पत्वरे श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामक धारक संवादे श्री गुरु निजानंद गमन नाम 51तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. shri gurudev datta. अवधूत चिंतन shri gurudev datta. Shripad Shrivallabh Swami Maharaj की जय. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.